भारताचे 14वे राष्ट्रपती भाजपचे उमेदवार रामनाथ कोविंद होणार की काँग्रेसच्या उमेदवार मीरा कुमार हे आज स्पष्ट होणार आहे. 776 खासदार आणि 4120 आमदारांच्या एकूण मतांचं मूल्य 10,98,882 इतकं आहे आणि विजयासाठी कोविंद यांना फक्त 5,49,442 मतं गरजेची आहेत. उत्तर प्रदेश, त्रिपुरा आणि महाराष्ट्रातील अनेक आमदार खासदारांनी NDAचे उमेदवार रामनाथ कोविंद यांना मतदान केलंय. त्यामुळे आता विक्रमी मतदानासह कोविंद जिंकतात का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कुलभूषण जाधवांनी हेरगिरी केल्याचा आरोप करत त्यांच्या पाकिस्तानमध्येच पकडण्यात आल्याचा दावा पाकिस्ताननं केला, पण ABP न्यूजनं पाकच्या सगळ्या दाव्यांची पोलखोल केली आहे. केवळ भारताचा बदला घेण्यासाठी पाकनं कुलभूषण यांना बळीचा बकरा बनवल्याचं स्पष्ट झालंय. मेहजाब सरवाज हे बलुचिस्तानच्या स्वातंत्र्य आंदोलनातील सक्रिय कार्यकर्ते आहेत. मेहराब यांनी उघड केलेल्या माहितीनुसार जाधव यांचं अपहरण करण्याचा ठेका लष्कर ए खुरसानला मिळाला. कुलभूषण यांना इराणमध्ये पकडण्यात आलं आणि लष्कर ए खुरसान संघटनेला कुलभूषण यांना पाकची गुप्तचर यंत्रणा ISIला विकलं. दहशतवाद्यांना आश्रय देणाऱ्या देशांच्या यादीत अमेरिकेनं पाकिस्तानच्या नावाचा समावेश केलाय. लष्कर ए तोयबा आणि लष्कर ए जैश ए मोहम्मद यासारख्या दहशतवादी संघटना पाकिस्तानात मुक्तपणे वावर करतायत, तसं दहशतवाद्यांना प्रशिक्षणही दिलं जात आहे. ही बाब लक्षात घेऊन पाकला दहशतवाद्यांना आश्रय देणाऱ्या देशांच्या यादीत टाकण्यात आलंय असं अमेरिकेकडून स्पष्ट करण्यात आलंय. सिक्कीमजवळच्या डोकलाम भागात भारतीय सैन्याबरोबर तणाव वाढलेला असताना चीननं तिबेटच्या डोंगराळ भागात हजारो टनांची लष्करी सामुग्री पाठवली आहे. चीनी लष्कराच्या मुखपत्रातून ही माहिती देण्यात आली आहे. पश्चिम थिएटर कमांडनं उत्तर तिबेटच्या कुनलुन पर्वतरांगांमध्ये हजारो टनांची सैन्य सामुग्री पाठवल्याचं कळतंय. चीन गेल्या महिन्यापासून रस्ते आणि रेल्वे मार्गाने सैन्य सामुग्री पाठवत आहे. चीनकडे योगनपासून ल्हासापर्यंत पसरलेला रेल्वे आणि रस्ते नेटवर्कच्या माध्यमातून लष्करी सामुग्री सिक्कीमच्या नाथुलापर्यंत पोहोचवण्याची क्षमता आहे. चीन आणि भारताच्या वाढत्या तणाव सदृश्य परिस्थितीवर आता देशातलं राजकारण देखील तापताना दिसतंय. समाजवादी पक्षाचे अध्यक्ष आणि लोकसभेचे खासदार मुलायमसिंग यादव यांनी चीनच्या मुद्द्यावर सरकारला धारेवर धरलं. केंद्र सरकारनं चीनबद्दलची आपली भूमिका स्पष्ट करावी. भारताला चीनपासून धोका आहे. पाकिस्तान भारताचं काहीच वाकडं करू शकत नाही, परंतु चीन हे भारतावर हल्ला करण्याच्या तयारीत असल्यामुळे भारताला चीनपासून धोका आहे. भारतानं त्या संदर्भात काय तयारी केली आहे असा सवाल त्यांनी विचारला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी मन की बात या कार्यक्रमामुळे आकाशवाणीला कमालीचा फायदा झालाय. मन की बात या कार्यक्रमामुळे आकाशवाणीनं 3 वर्षात 10 कोटींची कमाई केली आहे. काल लोकसभेत बोलताना माहिती व प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांनी ही माहिती दिली आहे. जीएसटीसाठी मध्यरात्री ही संसद भरू शकते, मात्र शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलण्यासाठी विरोधकांना संसदेत एक मिनिटही दिला जात नाही, अशा शब्दात काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी भाजपवर हल्ला चढवलाय आणि हाच भाजपचा खरा चेहरा असल्याची टीका त्यांनी केली. राजस्थानच्या बंवारामध्ये झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी कर्जमाफीसह शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर त्यांनी सरकारला धारेवर धरलं. राज्यसभेत गोरक्षाच्या मुद्द्यावरून झालेल्या चर्चेदरम्यान जोरदार गदारोळ पाहायला मिळाला. समाजवादी पक्षाचे खासदार नरेश अग्रवाल यांनी आपल्या भाषणात दारू आणि हिंदू देवतांचा संबंध जोडला, त्यामुळे वाद निर्माण झाला. या वादानंतर राज्यसभेच्या उपसभापतींनी नरेश अग्रवाल यांचं वक्तव्य संसदेच्या पटलावरून हटवलं. तर खासदार नरेश अग्रवाल यांनी आपलं वादग्रस्त वक्तव्य मागे घेत वादावर पडदा टाकला. तर नरेश अग्रवाल यांचं हे वक्तव्य हिंदू देवदेवतांचा अपमान असल्याचं भाजपनं म्हटलंय. गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांनी राज्यात बीफचा तुटवडा जाणवू देणार नाही असं वक्तव्य केल्यानंतर आता विश्व हिंदू परिषदेनं त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. राज्यात बीफचा तुटवडा भासू नये म्हणून कर्नाटक आणि अन्य भागातून बीफ आयात करण्याचा पर्याय खुला ठेवण्यात आलाय. बीफचा तुटवडा भासू दिला जाणार नाही असं आश्वासन गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांनी विधानसभेत दिले. एकीकडे बीफ बंदीचा वाद देशभरात चिघळलेला असताना पर्रीकर यांनी गोव्यातील जनतेला बीफबाबत हमी दिल्यानं भाजपची मात्र मोठी गोची झाली आहे. फरार घोषित झालेल्या विजय मल्ल्या विरोधातील पुरावे गोळा करण्यासाठी ईडी आणि सीबीआयची टीम लंडनमध्ये दाखल झाली आहे. विजय मल्ल्याच्या प्रत्यार्पणाचा खटला चालवण्याच्या क्राऊन प्रोसिक्युशन कार्यालयाकडे मल्ल्या विरोधातील 5500 पानांचं आरोपपत्र आणि इतर काही कागदपत्रे ईडीच्या टीमनं सादर केली आहेत. तसंच कायदा सल्लागार मल्ल्याच्या प्रत्यार्पणासाठी लंडनमधील ब्रिटिश लवादासोबत करार करणार असल्याची माहिती ईडीच्या भारतातील अधिकाऱ्यांनी दिली आहे.